नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, आज आपल्याला ना ऑलरेडीच बघा असं ब्लाऊज पीस आलेला आहे जिचा गळा खूप मोठा आहे. आता तिला आपल्याला छोटं गळा करायचा आहे, कारण की एवढा पसार गळा म्हटलं तर शोल्डर उतरण्याची खूप शक्यता असते. जर तुम्ही लहान करायला गेलं तर आपलं जे स्टोन वर्कचं जे गळा आहे ते आपलं गळ्याच्या समोर जी पट्टी दिसणार आहे तर ती पट्टी पण दिसू नये आणि गळासुद्धा छोटं व्हावं. तर तिची एक ट्रिक सांगते, त्या ट्रिक्सनुसार केलं ना तर गळ्याला बघा कुठेच कपडा दिसणार नाही, जसं गळा तुमचं स्टोनचं आलेला आहे तसंच येणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तिच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर चला मग आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. बघू शकता ही ब्लाऊज पीस आलेला आहे, स्टोन वर्कच्या साडीवरचा आहे आणि हिचा गळा ना ऑलरेडी दिलेला आहे. तर ही गळा ना ती क्लायंटला जर घातलं तर खूप मोठा होणार आहे, एवढा पसर गळा ती घालत नाहीत. आणि जर मी गळ्याचं कपडा साईडचं पूर्ण काढलं तर शोल्डर पडणार आहे आणि जर नाही काढलं तर ती समोरचा कपडा दिसणार आहे. तर ह्याच्यातली एक सोपी पद्धत आहे बघा, खूप सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे की गळा कसं लहान करायचं ते. तर आता आपण ना ब्लाऊजचा आधी मागचा भाग कट करून घेऊया, जसं की मोंडा वगैरे सगळं. तर बघा इथे मी डबल फोल्ड केलेला आहे आणि फोल्ड करताना ना फेस टू फेस एकमेकावर बसला ना तर आपला गळा एकीकडून कमी किंवा जास्त होणार नाही. तर बघा मी बरोबर एकदम गळे ठेवलेला आहे. आता आपण आधी ब्लाऊज पीसचं माप घेऊया. बघा इथं ब्लाऊजची जी लांबी आहे ना ती 13 इंच आहे, तर आपल्याला शिवण्यासाठी 1 इंच वाढवून घ्यावं लागेल, तर तिथे 14 इंच घ्यावं लागेल. पण हे सुद्धा आपलं जास्त आहे, तर तिला सुद्धा कसं कमी करायचं ते सुद्धा सांगणार आहे. शोल्डर जे आहे ना ते 2.5 इंच आहे, तर आपल्याला इथे 3.25 इंच घ्यावं लागेल. तर आणि तिच्यासोबतच बघा आपल्याला छातीचा सुद्धा माप घ्यावं लागेल. छातीचा जे माप आहे बघा 8.5 इंच आलेला आहे. तर ही ब्लाऊज जे आहे ना आपलं 34 इंचाचा आहे, तर आता 34 इंचाचा आपल्याला ही शिवायचं आहे. तर आधी सगळ्यात आधी मी लांबी टाकलेली आहे. बघा इथे आपल्याला 14 इंच घ्यावं लागेल, 1 इंच व अर्धा इंच वरून आणि अर्धा इंच खाली, असं 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. तर 13 इंच आहे ब्लाऊज, तर आपल्याला 14 इंच घ्यावं लागेल. बघा गळ्याच्या साईडला नाही जिथून स्टोन वर्कची पट्टी आलेली आहे ना तिथून बघा मी 1.25 इंच अलीकड घेतलेला आहे आणि तिथून आपल्याला इथं मोंड्याचं माप घालायचं. तर बघा 2.75 इंचाचं मोंडा होतं, तर इथे बघा मी 3.5 इंच घेतलेला आहे. मोंड्याची जी लांबी आहे मी इथं 5 इंच घेतलेली आहे, कारण की त्यांचा गळा आणि मोंडा दोन्ही खूप छोटे आहेत. तर त्यासाठी बघा इथे 5 इंच घेतलं. आता मागच्या साईडला इथे 1.5 इंच घेतलेलं आहे, कारण की गळा आपलं छोटा आहे, त्यासाठी बघा मोंड्याला इथे 1.5 इंचच घ्यावं लागेल आपल्याला. तर आता हे झालेलं आहे. आता लगेच आपण छातीचा सुद्धा भाग घालूया. तर इथे बघा छातीसुद्धा 8.5 इंचाची होती, तर बरोबर मी 8.5 इंचवरती टिक केलेला आहे. तर आता 8.5 इंच ही झालेला आहे. आता आपण बघा गळ्याचा आधी माप घालून घ्या. जिथून आपण शोल्डरचा माप घातलेलं होतं तिथूनच आपल्याला गळ्याचं माप घालायचं आहे. जिथं कमी जास्त झालं ते आपल्याला जे एक्स्ट्राचं आलेलं आहे इकडे 1-1.5 इंचाचं, तिला आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. सिलाई मारल्यानंतरच आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
तर ही जर ह्या पद्धतीने केलं ना तर गळा तुमचा छोटा होईल आणि उतरणार सुद्धा नाही शोल्डर. या पद्धतीने जर तुम्ही गळ्याला छोटं केलं तर तुमचा शोल्डर उतरणार सुद्धा नाही आणि गळा सुद्धा मोठा होणार नाही. तर इथे बघा मी छातीचा लगेच माप घालून घेते. 8.5 इंच वरती मी घेतलेला आहे. 8.5 नसून मी तिथे 9 इंच घेतलेला आहे, कारण तेवढं आपलं सिलाईमध्ये जाणार आहे. आता लगेच बघा मी इथे कमरेचा हिचा सुद्धा लगेच लाईन मारून घेतली. आता 2-2 इंच ना आपल्याला इथे एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेला आहे मी ती. आता इथे बघा 2-2 इंचाचं मार्जिन ठेवलं, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त सुद्धा करू शकतात. आता ही आपलं ब्लाऊजचं मागचं पार्ट झालेला आहे. तर हिला बघा मी फक्त खालचा जे एक्स्ट्राचा कपडा होता ते कट करून काढलेला आहे आणि ब्लाऊजचं जे मोंड आहे तेवढं मी कट केलेलं आहे, बाकीचं मी काहीच कट केलेलं नाही. तर आता बघा आपल्याला गळा जे आहे ना लगेच कट करायचं नाही, आधी आपल्याला एक सिलाई मारून घ्यायचं आणि तिच्यानंतरच आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. येथे बघा मी सिलाई जी आहे ना ती दुसऱ्या धाग्याने मारलेली आहे, जेणेकरून की आपल्याला कळावं की कुठून सिलाई मारायची आहे ते. तर बघा मी इथे सिलाई मारून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवतेच मी. आता ह्या साईडला तर तुम्हाला दिसणार झाले, तर मी ह्या साईडला दाखवते की मी दुसऱ्या कलरच्या धाग्याने मारली आणि बरोबर जशी मी लाईन ड्रॉ केली होती ना त्याच पद्धतीने मी ह्याच्यावरती सिलाई मारून घेतलेली आहे. बघू शकता. आता हिला ओपन करून दाखवते मी तुम्हाला. हे ओपन केल्यानंतर बघा गळा जे 7 इंचाचं होतं म्हणजे 3.5 इंचाचं आलेलं होतं ते आता बरोबर बघा इथे 2च इंचाचं येतो, म्हणजे 4 इंच होतं गळ्याची लांबी. आता जसं आहे ना तसं आपल्याला लगेच कट करायचं नाही, आधी बघा आपल्याला चॉकनं मार्जिन टाकायचं, जेणेकरून की कुठेच कमी किंवा जास्त होणार नाही. जर तुम्ही असा अंदाजावर कट करायला गेलं तर कुठे कमी किंवा जास्त सुद्धा होऊ शकतो. तर ह्यासाठी बघा मी अर्धा इंच इकडे मार्जिन ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला ते सिलाईसाठी लागतो आणि अर्धा इंचाचं मार्जिन सोडूनच मी इथे ड्रॉ करून घेतलेलं आहे. तर आता हिच्यावर बरोबर आपल्याला असंच कटिंग करून घ्यायचं आहे. तर गळासुद्धा तुमचं लहानच होऊन जाईल आणि शोल्डरसुद्धा तुमचं उतरणार नाही. तर बघा इथे कटिंग झालेली आहे. तुम्हाला ही ट्रिक्स कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर बघा इथे मी कटिंग करून झालेली आहे. आता पूर्ण ब्लाऊज ना तुम्हाला मी शिवणं झाल्यानंतर सुद्धा दाखवते, कारण की आता फक्त आपण गळा कट केलेला आहे, पण जेव्हा आपण अस्तर जोडून वगैरे गळा जोडून घेताल त्यावेळेस बघा ब्लाऊजचा लुक किती छान येतो ते. तर आता ही कटिंग झालेली आहे. आता मी लगेच तुम्हाला शिवून सुद्धा दाखवते. खूप छान आणि गळा सुद्धा खूप छोटा होतो आणि कुठेच बघा गळ्याच्या साईडने आपल्याला कपडा सुद्धा दिसणार नाही. जसं स्टोनची लाईन आलेली आहे ना एकदम गोल, त्याच पद्धतीने आपला गळा बसणार आहे. तर बघू शकता कुठेच कपडा आलेला नाही. ही पूर्ण मी ब्लाऊज शिवलेला आहे. आता शिवल्यानंतर बघा अस्तर जोडून मी ही जे गळा आहे ती बसवून घेतलेला आहे. तर किती छान असं फेस टू फेस बसलेला आहे. धन्यवाद.